लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, ज्याने संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. आज मी आपल्यासमोर ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, दीनदलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा दिव्य संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण मुंबई येथे झाले, तर पुढील त्यांनी परदेशातून घेतले. त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टर व बॅरिस्टर ह्या उच्च पदव्या मिळवल्या. त्यांनी सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक व पत्रकारिता, कायदा अशा विविध क्षेत्रात वेगळा ठसा उमटवला. दीनदलित, गोरगरीब, शोषित यांच्या अधिकारमय जीवनाला त्यांनी प्रज्ञेचा संदेश दिला. शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी महाविद्यालय व वसतिगृहाची स्थापना केली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे असे म्हणत त्यांनी दलितांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अनेक आंदोलने केली. भारताची राज्यघटना लिहून लोकशाही राज्यव्यवस्थेचा पाया घातला. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी आपल्या अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारला. सहा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. मात्र मात्र ते पददलित समाजाला भीमशक्ती प्रदान करून दिले. यांच्या या कार्यास कोटी कोटी प्रणाम. जय भीम.